अगं बया, तुला म्हणलं होतं तणनाशक मार, आज ही वेळ आली नसती. उड्या मारो मारो खुरपीत पोरग.
हाताना मारायला काय जाते तेव्हा, एवढं कुठं तण मारत मारत बसते. बरं ऐक, रातच्याला दाजीचा फोन आलता, तुला माहिती का तुला?
काय म्हणलं?
काल रात्री बोलू नाही तुला मी काय?
मला तू बोलला बाबा, पण माई कुठं त्या झोपाच्या नादात ध्यान होतं. तू काय बडबड बाबा, दिवसभर इथं काम करावं लागत, दमवतोय जीव माणसाचा.
तू एक तर तंद्री लागलेली तुझी तू. हा हा दमतोय मी, जसं काय मी काय इथं उड्याच मारतो.
तुला तर तेवढंच तणनाशक मारलं असत ही वेळ आली नसते ना आज.
बघू मारू थोड्या वेळाने, नाही तर संध्याकाळच्याला जातो आणि आणून. बरं हा, ते येणार दाजी आणि ते दोघं येणार आहे आज.
मग येऊन दे ना.
तायडे
काय काय काम बीम होतं का आपलं, सहज म्हणले.
नाही बा, नुसता फोन केला, म्हणले मी म्हणलं काय चाललंय काय नाही. मी म्हणलं काय नाही बसलोय असंच.
हं,
मग म्हणले येणार आहे उद्याच्याला सकाळच्याला, मग बोलू काय कर.
हं, हं,
म्हणलं काय झालं, काय बोलायला झाले.
हं. मी काय म्हणते, काही काम नाही सांगितलं, काय नाही म्हणले, नुसतं येतो. काही बाई डोक्याला चिंता नाही ना, काय भांडणं तंडणं तर नाही नसते ना केलं.
तर मला माहिती आहे का आकाशवाणी झाली माझ्यावर, मला माहित असतं तुला सांगितलं नसतं की मी.
हे तर नुसतं आडव्यावाने करतय माणूस काही विचार.
हा मग मला माहिती का आता तू काय आता हे करते रे?
मग त्यांच्या बोलण्यावर तुला कळलं नाही का काय बोलत होते काय नाही ते?
ते काल काय म्हणलं का आम्ही उद्या येणार आहे आणि मग आलं बोलू.
हं.
मी त्यांना म्हणलो का हो काय आलं, तो काहीच बोला ना.
मग मी तीच म्हणते, आल्या बोलू म्हणल्यावर मग मला आता टेन्शन यायला लागले. बोलू म्हणलं त्या पोरीचं त्यांचं काय वाजलंय का काय?
मला तेच वाटत आहे, माणूस तो भांडणं झाल्याशिवाय तो फोन करणारच नाही माणूस, मला चांगलं माहिती आहे. नाही आपली जरी चूक आहे म्हणा, आपलीच पोरगी खोडाळ असेल, काहीतरी ताबराटपणा केला असेल, मग का नाही खवळणार माणूस तो.
नाही ते तर आहेच म्हणाले, ह्या पोरीचं काही थोबाड राहत नाही एकदा सुरू झाल्यावर वाच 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 म्हणलं असं काहीतरी पाहुणं, पण आल्याशिवाय खरं काय कळणार नाही.
पण येणार कधी, काय टाइम नाही काय नाही.
आता येते,
आता दुपार झाली, 2 वाजलं पारला का सकाळ धरून वाट बघतोय.
पण तू काय एवढी वाट बघतो, येते ना ते.
आलं वाटतं, गाडीचा आवाज येऊ राहिला,
अगो बाई, हा ना,
बघू चला.
हा तेच तेच
काय होतंय बघ. अयो लय पाय दुखायला लागले बाबा.
तेच तेच
हा काय मग कुठं फिरायला जायचा प्लॅन आहे बिन काय?
अय्या हे
फिरायचं नाही काय, इथं आमचं फिरून निघलंय.
मग
काय
चांगली झाली सीताफळ.
काय सीताफळ अजून तर.
काय चांगलं हे पा कसे ते पानं पिवळे झालेत. यंदा काही फळ नाही, मालच नाही यंदा, वातावरण चांगलं नाही.
तरी मी म्हंटल की आईने मला कसं काय काही पाठवून नाही दिलं.
अगं बघ ना, हे बघ ऐका नाही तर तुला पाठवल्याशिवाय माझ्या जीव का माझ्या लाडका जावाई लाडकी लेक, मग एकूण ती एक म्हणल्या
लय बरं मामी तुमचं प्रेम लय. तिला विचारा मी सुद्धा की तुमचं किती पाठीमागं नाव घेतो.
हाय ना.
हा
कधी?
म्हणलं मामी सर. चला.
चला की.
राम राम दाजी,
अगं बाया,
काय अचानकच सकाळ सकाळच?
काय झालीत काम?
काय
आता काय खुरापण्या टुरापण्या कुठं औषध मारायचेत काय, तुम्ही कस काय येणं केलं ग?
सकाळपासून फोन लावतो, फोनच लागा ना.
इकडे जरा रेंजचा प्रॉब्लेम.
इकडे रेंज नाही.
तेव्हा म्हणत होते ना मी घरीच थांबू म्हणून.
काय
मा फोन तर आहे का, सकाळी पासून लई फोन आल्यात, डबाच मोकळा पडलाय सगळा, फोनच येत नाही.
घरी थांबलो कसा मेळ बसला असता.
हा.
का
<laughs> तेच म्हणलं काय चाललंय मामीचं बघा, मग डायरेक्ट आता चालू घरी.
नाही पण आज लय खुश आहे ग बाय जावई.
<laughs>
खुश तर काय तेव्हा पण.
मग तुला असं वाटतं का?
अगं ऐक ना, यांचा फोन आला रात्री बाई, म्हणलं काय तुमचं वाजलं का काय? मी आलेलं मी कधीची म्हणत होते सांग काय म्हणत होतो बोलण्याहून, पण आनंदी ना, बरं वाटलं बाई बघून.
हीच मला म्हणत होती,
काय?
हा
मी तर रात्यालाच म्हणत होतो. ही मला काय म्हणली माहिती का, आपली पोरगीत लई खोडाले मोकळा बांधले असं.
मी?
नाही नाही, भांडणाचं नाही काय वाद.
मग
अहो मी कधी भांडते तुमचं संग?
नाही नाही,
गप केले. आता बोलायचा टाइम आहे बाई, काही बोलत पाहुण्या रावळ्यांसमोर ते जाऊन दे.
भांडणाचं काय वाद.
तुम्ही काय खाऊन पिऊन आलेत का काय काय न खातच निघले होते?
नाही जाऊ,
खायला प्यायला
नाही नाही, जेवण करून चालू होतं.
नाही तर मग इथं बेळ आहे, बेळ आणतो मग.
हा
नका नका नका, बेळ नका, काय नका.
ह्यांनी कुठं काय करू दिले, लय घाई यांची नुसती चल चल.
आणू काय मग?
नाही नाही नाही, राहू दे
हा लगेच.
नाही, राहू दे.
बाबा, तुझं तर काय गोड्याच
कुठं भेळ खातो आता नाही का, घरी जाऊनच जेवण करू.
हा मग
अगं पण ते जाऊन दे, पण मी काय म्हणते एवढं घाई घाई तू म्हणते घाई घाईच काय एवढी, मला काय कळ.
काय काय तेच झालं. कसं माहिती का,
हा
आ?
कसं आहे ना मामी,
हा
काय
ते आम्ही एक प्लॅन केलाय.
काय?
प्लॅन केलाय कशाचा ग?
रोजच घेत नाही का तवा. ते
होय दाजी?
मला एक कळा ना.
नाही नाही, तिचं नाव घेता कधी, आमचं बी नाव घ्या ना, आम्ही पण आहे.
हाय की तुझं बी मग तुझ्या भावासारखा भाऊच नाही म्हणतो,
मग
कधी?
गेलं की नुसता भेळच आणतो, दुसरं काय नसतं त्याच्या तोंडामध्ये. सारखं नाव घेतो मी दाजीची, नुसती भेळीवरच सोय करतो म्हणून.
बघ आता बघ आता, पण जावाय आता असं रानात आहे म्हणून ते म्हणला ला टुचक पाचक बोलायचं बंद करा.
आपण हा
त्याचं कुठं काय आलंय.
नाही ते कधी बोलतच नाही.
बर मला सांगायचं काय माहिती का, रानात असून सुद्धा इथून ते बाहेर जाण्याचा प्रयत्न, दाजी भेळ आणू का, पाणी आणू
हा मानतो का नाही मग किती
मग
का,
जीव तुमच्या
मग
ते सांगालो मी.
माझा भाऊ लय गुणाचा आहे.
दुसरं पाहिजे तुम्हाला काय?
मग
तुम्हाला दुसरं काय पाहिजे का? लगेच आता
नाही नाही, काय करायचं ते माणसं
काय?
काय नाही,
तिकडून तिकडे असतं तर काय झालं असतं. बरं मामी ते काय झालं माहिती का,
काय बाय मरू तिकडे.
पाणी बिणी म्हणलं काय बा.
हा हा हा
काय झालं माहिती का, आता मुद्यावर येतो मी. ते आम्ही घेतले ट्रॅक्टर 6.5 लाखाला.
हा काय, अरे कोणता घातलं मग?
हो बाया किती चांगली गोष्ट आहे.
अर्जुन लाल लाल घोडा.
अरे एक नंबर काम लागा.
अरे वा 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 मस्त लय भारी.
अरे शाबास, वा वा. पेड पेड
हा
मग पेढे नाही काय नाही बाय, किती चांगलं काम आहे. जा बाई तुम्ही सुधारले बरं का आता, सुधारले सुधार.
तेच मी म्हणलं पेढे आणायचे होते, हे मला म्हणलं डायरेक्ट जाऊ तिथं.
आणायचे होते पण काय थोडं अडचणी आल्या.
हा काय काय अडचण आली नेमकी?
अडचणी आता ट्रॅक्टर घेतलाय 6 लाखाचा, आता अडचणच काय बरं, काय किती खुशीचं वातावरण, आनंदी आनंद, आणि म्हणता अडचण आली, काय बोलता.
मग आता पैसाच पैसा छापते ना, नांगरणीन कोळापणीन.
आणि मग पेरणी
मग
बरं त्याची गमत अशी या, आम्ही 3.5 लाख रुपये भरलेत.
हा
मग
मी जरा ते सांगितलं मी अशी अशी गमत आहे म्हणून,
मग
कसे
म्हणलं मामी का जाऊन 3 एक लाखाचं बघीला काम करावं म्हणून आलतो, बाकी नव्हतं काय.
आता अगं बाया बघ आता उघड्या शेजारी नागडे गेलं म्हण, आणि सारे रात थंडीने काकडून मेलं.
काय
म्हणजे आहे ट्रॅक्टर यांचा पैसे भरायचा आपण.
बक्की बरोबर नका व्हायना, बरोबर नका व्हायना म्हणतेत किती 3 लाख.
3 लाख 3
अहो मामीला काय तुम्ही एवढं मोठा शेतफळाचा बाग, पलीकडून चिकूचा बाग आहे.
काय बोल
याच्यावर आहे काय सीताफळ दिसत तुम्हाला काय? हा मागच्या वेळेस मागितलं असतं तर ठीक होतं, आता काय घंटा नाही त्याला.
आपण मी काय म्हणतो, जरी तुम्ही दिले तर तुमच्या लेकीच त्याच्यात हे आहे ना थोडं.
मी तुम्हाला म्हणत होते ना, आईची एकदा तारमळ चालली, तुमचं आपलं नुसतं चल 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 चल.
काय ताराबळ मी तर बाबा टोकर म्हणलं मामीसारखा माणूस नाही, मामीसारखा माणूस नाही, मामीने असला गोळ केला मग काय? मी एवढं नाव घेतो म्हणलं सासूसारखी सासूबाई नाहीच म्हणलं कुणाला. बरं मला सांगा, मी उद्या ट्रॅक्टर घेतला समजा, तुमचा आहे 10-15 एकर फुकट नाव करून देईन त्याला, काय नाही डिझेल टाकीचा तुम्ही.
तुम्हाला
हा अरे दाद्या,
बघ आता
हा
तुला कुठे जायची गरजच नाही.
आपण फुकट करावंच लागणार आहे ना, आम्ही थोडं तो बाकीचं करू.
ते. अरे पण ते काय म्हणते पेट्रोल टाकावं लागेल, मग पेट्रोल टाकून मग फुकट काय झालं त्याच्यात?
अहो पेट्रोल तुम्ही टाकणार आई
आपण लोकांना 2000 एकर दिवस तर 500 रुपयात एकर भागायला ना,
मग. आणि बघ बाहेर तुला माहिती आहे किती घेतात पैसे.
खरं आहे.
का हो का हो?
मग काय तर.
पण बाहेरून आणून काय तुमचा फुकट घेऊन काय पेट्रोलला जाणार ते जाणारच ना, पेट्रोलचा भाव काय कमी आहे का?
बरं बाबा तुम्ही एवढं भारी बघायला, मामी तुम्हाला एक स्पष्ट सांगतो
अगं पण
नाही मै बा हा नाही नाही बघू, मी नाही नाही म्हणत, पण थोडा विचार करावा लागन.
हा का, मला द्या सोडून तुमच्या लेकीसाठी काहीतरी करा उगाच.
या वर्षी जरा कर्ज पाणी लय झाले आम्हाला, याच्यावर ते औषधन दुनिया दारीन फळ लागलं नाही या वर्षी.
हा
बरोबर आहे आई, आता तू अशीच करणार त्या लेकासाठी नाही का काही करत.
तू का रडायला लागली पण आता?
मग आता याच्यात रडण्यासारखं काय आहे बाया? आता मी म्हणलं ना बघू काहीतरी.
आता तो माणूस येईन आणि माझ्या नवऱ्याच्या गळ्यावर बस.
आता कोणता?
कोणता माणूस,
येऊ नको येऊ नको, इथंच आहे मी, अजून कुठे गेलो नाही.
मी मी नाही थांब थांब मी
काय कारण आहे? नाही नाही
ट्रॅक्टर घेतल्यावर 3 लाख रुपये नाही भरलं तर.
मग भरता येत ना, एवढं काय त्यात?
आहेत ना आम्ही एवढे मोठे, काय तर टेन्शन
काय नाही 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 पैसे पाण्याचं म्हणलं नाही बाबा, तुम्ही वाटलंच ना जेवण खावण करून जावा.
नाही मग होय, काल रातच्याला त्यासाठी फोन केलता काय?
नाही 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 ती नाही पाहुणं, तुम्हाला सांगू का पैशाचं सोडून बोलत.
नका राव मामी तसं करू
आता
आवा
का, तुम्हाला सांगतो तुमच्या लग्नात नाही पाया पडलो पण आता पडतो काय
सांगतोय नवऱ्याला कोण पैसे
आता बाय आवा जावं असं नका करू.
अहो काय करताय आज?
उठा उठा उठा.
मग आता काय करू, मला फाशी आली मग.
बरं मी काय म्हणते, मी यांच्यासाठी काहीतरी बाई याचा बटाने मी बघन, तुम्ही काही काळजी नका करू.
आपण कुठून आणणार द्यायला आता?
अरे बाबा बघू.
अरे नको ना बाबा गोड घालू मामी सांगा राव हे बी.
नाही नाही मी बघते बघते, तू नको टेन्शन घेऊन जावाय, तुम्ही नका घेऊ, पाया बिया काय पडू नका.
बरं तुम्हाला कळतं का जावा इतक्या आशेनं बाबा इथं आलाय, कधी राहत नाही येणार माणूस.
मग करू ना आपल्या का नाही ना बाबा, आपण त्या गावातल्या ना त्या माणसाकडून बघून देऊ बाबा, त्या तात्याकडून.
तुझा किती ओळखी येत
मग
अरे पण होय, पण ते वापस देणं झालं पाहिजे ना.
अरे देऊ ना बाबा, जावा एवढं सोन्यासारखं रे, पायाला पार पाया पडायला लागले मला
आम्ही काय चाललोच म्हणजे घेऊन चाललोच का?
मग.
काहीतरी करा.
मला रोज मामी 10 एकराचं काम आहे, रोज 10 एकराचं काम आहे तिथं, रोज 10 एकराची नांगरट आहे.
आणि मग काय लय जड आहे, मरू दे बाबा करू.
आणि बघ लग्नात पाया पाया पडणारा माणूस आज पाया पडतोय आईच्या. बघ
अगं हा ना जाऊन दे ना, मी काय म्हणते बरं चला त्या पैशाचं बघू, तुम्ही चला जेवण खावणं करा.
हा चला
जेवण
जेवणाच नका राडा घालू अजून मला ते पुढं कागदपत्र ते माझ्या मागं लय काम आहे,
का
बरं मी काय म्हणते, दोन दोन घास खाल्ले असतात हे नकोच म्हणते, लयच घाई आहे.
जवळच आहे. मी अजून येणार पुन्हा 2 दिवसांनी पैशाचं काम झाल्यावर.
बरं पैशाचं काय करते, पैशाचं काम झालं का फोन करून सांगते तुम्हाला.
मामी
नाही तर मी घेऊन जातो मग.
नाही नाही आम्हीच येऊ, आम्हीच येऊ.
येऊ येऊ आम्ही संध्याकाळी कळवा बघा काहीतरी करा.
बरं बरं
ते मटण करून ठेवतो मग यायच्या टायमिंगला.
यायच्या वेळेस होय?
हा,
बरं बरं करून ठेवते, काळजी करू नको तू तर
हा,
मला लय आवडत.
अजिबात काळजी करू नको बघ तू, आणि रडू बिडू नको येड्यावानी.
आणि रडत जाऊ नको. काय ते काय एवढं झालंय तेव्हा
एवढ्याशा कर्जाला एवढं रडायचं काढायचं होय ग बाई?
एवढं.
देतो भले मी हाय अजून देतो कुठून तरी काय करून.
हा मग
चला.
चला चला चला
नको काळजी करू.
येऊ आई.
हा जा.
हा हा,
मामी, धन्यवाद बर का तुम्ही खरंच.
येऊ दादा.
आता काय म्हणते तसं, रड नको रड नको.
नाही जाऊ आता, जाऊ दे आता. बरं रड नको.
तू काय का पोरगे गेले ना बाबा रडत ना कड मला तर.
आयला काय यार, मला डोकं चालायला. तू काय ना म्हणली, पण आता कुठून द्या ना पैसे एवढे?
अरे बाबा देव रे, लेकीसाठी करावं लागत, असं काय करतो येड्यावानी?
मामी बघा काम बघा.
हा हा चालतंय, सावकाश सावकाश पाडसाल.
बाई या जावाय
असं होतं या माणसाचं.
बरं सावकाश सावकाश आहे.
हो
ए हळून या तिला नीटनेटक.
कळवा तेवढं संध्याकाळी कळवा.
बरं बरं बाबा मी काय म्हणते, अरे तसं नसतं बोलायचं.
हा कळतो.
मग ती पोरगी रडत गेली माझ्या जीवाला आता ना बाबा नुसता घोर लागलाय.
आणि त्या तात्याला विचारावं लागेल आता काय.
विचारावं लागेल म्हणजे चला आपण जाऊ संध्याकाळी 4 वाजता, ती करावंच लागेल त्या पैशाचं काम. आज शब्द दिलेला आहे जावायला, काय गंमत आहे काय? 10 रुपये काय 20 रुपये टक्क्याने म्हणलं तर काढावं लागते.
हायला बघू होईल ते काय होईल ते.
होईन ते बघू नाही, बघून फिगू नाही, शब्द दिलेला जावायला काय आहे का नाही, काही करून 10 रुपये नाही 20 रुपये टक्क्याने पैसे काढून द्यावा लागतात.
अरे पण एवढं आयला काय लागा तू बोलून बसली.
बोलून बसला नाही करावंच लागणार. बोलून बसलं ती पोरगी ढसा ढसा रडती, त्या जावाने पाय धरले त्याचं काय? चल तिकडे औषध बिवषध मारायला.
बघू बघू संध्याकाळच्या जाऊ 4 वाजता.
हा.
शूटिंगच्या गमती जमती पाहण्यासाठी आम्हाला शेअर चॅटवर फॉलो करा.